नमस्कार मित्रांनो, आपल्या SWARNIM KOKAN पेजमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत. तर पहाट सुंदर झालेली असा, पक्ष्यांचे सुंदर आजूबाजू कॉल्स असत. हे आमचं तुळशी वृंदावन, माझा कोकणातला सुंदर घर आणि ही असा या ठिकाणची आमची बाग बागायती, नारळ आणि सुपारीची बागा. तर ही जी नारळ आणि सुपारीची जे बागा असत ना, त्याच्यावरती माझ्या वडिलांनी ना काळी मिरीची ना झाडं चढवलेली, म्हणजे वेल चढवलेले वरती. आणि या सीझनमध्ये जशी थंडी संपता तर थंडीच्या सीझनमध्ये ऑक्टोबर नोव्हेंबरपासून काळी मिरी फुलान ती काळी मिरी लागाक लागता. आणि ती काळी मिरी जशी थंडी संपता तशी जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये ती जून जाता, म्हणजे काढण्यायोग्य जाता. तर ती काळी मिरी ही आपली गावठी काळी मिरी असा. मार्केटला एवढं फार दर नसता, पण 300 350 रुपये किलोने दरने ही विकली जाता. तर दरवर्षी एक 10 ते 15 किलो काळी मिरी माझे आई आणि वडील काढायचे आणि ती विकायचे, म्हणजे एक 3 ते 4 हजार रुपये मिळायचे अंदाजे, त्यापेक्षा पण जास्त आणि कमी पण एवढे पैसे मिळायचे आमका. तर कोकणामध्ये काळी मिरीचं उत्पादन पण तुम्ही सुपारीच्या झाडावरती करू शकताय. तर ह्या केलेला असा, तर हे काळी मिरी ना जून झालेले असत, ते आपणाक आज काढूचे असत. चला तुमका दाखवतो हे काळी मिरी गावठी कसे असत आणि हे ह्याचं उत्पादन कसा केला जाता, ह्याचे तोटे फायदे हे पण मी तुमका सांगते आणि कोणत्या झाडावरती काळी मिरी चढवायची हे पण सांगते तुमका मी. मित्रांनो, या ठिकाणी बघा, ह्या आम्ही अळवाचं झाड लावलेला. तर ह्या जो अळू असा ना, ह्या अळूवडीचा अळू असा, तर मोठा झाला झाड या. या ठिकाणी बघा, ही चायची पात पण असा. आपणाक आता हैसून चढान जाऊचा वरती शॉर्टकट. आपलो ना नामलो खंय तरी गेलो हा झोळूक, तर तो योग नाही. हे बघा मित्रांनो, माझं घर असं दिसता. आपल्या इकडे आता वर चढान जाऊचं असा. तो ना झोळगो झालो आली एक नंबरचो. तर इथे बघा, ही काळी मिरी बघा लागलेली असा ती बघा. आणि ही आता जून झालीत काढण्यायोग्य, कारण हे बघा ही अशी अशा प्रकारे पिवळी लाल पडाक लागलीत. हे बघा, जेव्हा अशी ही लाल होऊ लागतात ना त्यावेळी काळी मिरी ही काढण्यायोग्य असतात आणि नंतर ही पिकल्यानंतर खाली पडाक लागतात. हिरवी गर्द अशी असतात. मग अशी झाली की काळी मिरी काढायची. हे बघा, हो वेल वरतीपर्यंत गेलो आणि बरीच लागली होत. इथे बघा, हे पण लागली ती बघा. हो माडावर चढलो.
आणि हे बघा, हे वेलांचं काय झालं बघा, ह्यांका चढण्यासाठी जागा नाही मिळाल्यामुळे हे पूर्णपणे असेच चढलेत बघा जमिनीवरती. बघा आमची सुपारीची बाग, बाबांनी कसे लावलेत बघा, रेल्वेचं रूट असतात असे. बघा असे आमचे नारळ आता पडतात. हे बघा, हे आता मी इलय म्हणून माका गावलो, नाहीतर ह्यो नारळ गावलोच नसतो. इथे बघा मित्रांनो, ही सुपारीची पोवली पडली आहे. हे लहानपणी आम्ही टोपी म्हणून घालायचो, तुमका दाखवतो हे कसे घालतात ते. हे बघा, ही टोपी आम्ही अशी लहानपणी घालायचो डोक्यामध्ये आणि खेळायचो. भारी दिसता ना? हा, तर आपण आपल्या विषयाकडे वळूया. तर आपण आता ही काळी मिरी काढूक घेऊया. ॲक्च्युली ना, हे बघा, ही बरीच काळी मिरी बघा पडान गेली पूर्णपणे. ती आता पडलेली कशी येचूची. मित्रांनो, तुमका मी महत्त्वाचो भाग सांगतोय की काळी मिरीचे जे रोप असत हे कुठे लावले जातात आणि कोणत्या झाडावर चढवले जातात हे पण तुमका सांगतोय. जर तुम्ही कोकणामध्ये ह्याची जर शेती करीत असाल तर, कारण कोकणामध्ये पण ही काळी मिरी 300-350 रुपये दराने जाता, म्हणजे विकली जाता मार्केटमध्ये, हो काय कमी दर नाही असा. त्यामुळे तुम्ही 50 एक सुपारीच्या झाडावरती जरी हे रोप चढवलात तरी पण तुमका एक 10 एक किलो मिळू शकता, म्हणजे एक 2-3 हजार रुपयापर्यंत तुमका उत्पादन ह्याचा होऊ शकता. तर ही काळी मिरी कुठे चढवायची तुमका सांगते. आता या ठिकाणी बघा, हे सुपारीचं झाड असा ह्या पाठीमागे माझ्या, आणि या ठिकाणी बघा ह्या नारळाचं झाड असा. तर काळी मिरी ही तुमका जर चढवची असली ना तर जास्तीत जास्त सुपारीच्या झाडावरती चढवण्याचा प्रयत्न करा. नारळाच्या झाडावरती चढवली तरी पण चालता, पण कधी कधी मशीनने ज्यावेळी नारळावरती चढतात ना त्यावेळी थोडंसं अडथळे येतात, म्हणजे चढाक जमणार नाही, ती मशीन लागणार नाही व्यवस्थित. त्यामुळे नारळाच्या झाडावरती सहसा चढू नका. जर ती आपणच कधीच रुजली असेल तर ठीक असा, पण जास्तीत जास्त सुपारी झाडावरती चढवा. सुपारी झाडावरती काही प्रॉब्लेम होत नाही, काय सुपारी इझिली आपण काढू शकतो. आणि नारळ कसे आपले 3-3 महिने लागत असतात, सुपारी वर्षातून दोनदाच लागतात. आणि महत्त्वाचं म्हणजे सुपारीच्या झाडाची साल ही निघत नाही, त्यामुळे सुपारी झाडावरती ही काळी मिरी चढवा. आणि नारळ जो असता ना, नारळाची थोडीफार कधी कधी साल निघता पण. अजून एक तुमका सांगतोय, काळी मिरी चढवते वेळी ज्या झाडाची साल निघते त्या झाडावरती काळी मिरी कधीच चढवू नका. जसं की उदाहरण देते, सागवान. सागवान ह्या झाडाची, तसंच किंजळ, किनळ ह्या झाडाची साल ही ना वर्षातून एकदा निघता आणि परत नवीन साल येता. तर काय होतं, जेव्हा आपण हे वेल चढवतो ना वरती, हे हे बघा, हे वेल बघा वर चढतात बघा. ज्यावेळी ह्या झाडाची साल जर निघाली ना, तर सालीबरोबर काय होतं, हो वेल आहे ना, हो वेल पण असं निघान खाली पडता. तुटलो माझ्याकडून. हो हो ना, वेल ह्या सालीबरोबर असो ना खाली पूर्णपणे पडता, जर ही साल ज्यावेळी ना झाडाची निघता त्यावेळी. त्यामुळे सागवान किंवा किंजळ किंवा जी पण साल येणारी झाडं असतात त्या झाडावरती काळी मिरी कधीच चढू नका. साल निघाल्यावरती ते वेल पूर्णपणे नंतर खाली पडतात आणि नंतर चढोख वेल म्हणजे प्रॉब्लेम होता चढवसाठी एकदा पडलेले वेल. त्यामुळे सुपारी किंवा नारळ किंवा इतर अशी झाडावरती चढवा ज्याची साल निघत नाही. तर हो खूप महत्त्वाचा मुद्दा असा. या ठिकाणी बघा, ह्या खूप आमचा जुना झाड असा आणि याका आमका जवळजवळ 2 ते 3 किलो काळी मिरी मिळतात दरवर्षी, म्हणजे एवढी गच्च लागतात. तर आता ही मी खालची काळी मिरी काढलंय, पण वरची काळी मिरी काढण्यासाठी आपणाक शिडी चढवची लागतली. वरती पण बरीच काळी मिरी लागलेली असत. हे बघा, वरती बरं तर खूप असत लागलेली, पण शिडी हवी आपणाक. तर माका जेवढी खालची मिळाली तेवढी मी काढली काळी मिरी. हे आपला बघा मित्रांनो नवीन घर खाली असा आणि ह्या आपला असा जुना घर. तर ह्या घर आपणाक थोडासा डेव्हलप करूचा असा, बघूया काय होतं देवाच्या कृपेने. तर आता मी तुमका पुढचो मुद्दो सांगतोय की काळी मिरीची लागवड कशी करू शकतो आपण. जसं ही जी गावठी काळी मिरी असत तर ह्याचे बिये घालूची गरज नाही असा, बी म्हणजे सीड्स वगैरे टाकूची गरज नाही. तर काय होतं, जून महिन्यामध्ये तुम्ही लागवड करू शकताय नवीन झाडांच्या खाली, जसं की सुपारी झाडाखाली. तर या ठिकाणी जून महिन्यामध्ये ज्यावेळी पाऊस पडतो ना, प्रचंड पाऊस पडायला लागलो एक महिनो ना, की ही जी झाडं असत ना त्याची ही जी पेरा असत नाही, ह्या पेरामधून ना आपणच पाळा येतात आणि पूर्णपणे खालून वरपर्यंत सगळी पाळा निघतात आतमधून. म्हणजे तुम्ही जवळजवळ एका झाडाची जवळजवळ 400 ते 500 त्याच्याहूनही जास्त झाडं तुम्ही नवीन लावू शकताय. मग काय करायचं मी दाखवतो तुमका बॅक कॅमेराने. हे बघा, ही या ठिकाणी अशी इथून पाळा येतात त्यांची. आता ह्यो पुढचो कोंब असा बघा, ह्यो पुढची डाळी असा ही. तर इथे ह्या काही पाळा आली ना की हा इथून कट मारायचा चाकू किंवा सुरीने आणि हो डाम नेऊन कुठल्या तरी एका झाडाखाली लावायचो. मग तो आपणच अशा प्रकारे वरती नवीन चढतं. हे बघा, हे आम्ही आता नवीन लावलेत बघा, हे असे चढतात. हो 1-2 वर्षाचो असा. तर नवीन लागवड करूची असतात तर ह्या ह्या एकाच झाडापासून जवळजवळ अशा प्रकारे पाळा सुटलेली झाडा जवळजवळ 500 ते 600 तरी निघतील, एवढे त्याका कोंब सुटतात, फुटतात, आपणच फुटवे फुटतात. मग ते तुम्ही नवीन झाडं लावू शकताय. तर आता यंदा लावची असत, आता बाबा सगळं करायचे.
मित्रांनो, कोकणामध्ये काय नाही म्हणून तुम्ही करू शकता. हे या ठिकाणी बघा, हे पोवले असत बघा पडलेले हे सगळे. आता मी डोक्यावरती घातलेलं आहे. हे बघा, हे जे पोवले असत ना, ह्या पोवल्यांपासून पण डिशेस तयार केले जातात. याच्यापासून किंवा पोवल्या, सुपारीच्या झाडाचे जे वरचे पोवले असत, हे वाले पोवले, याच्यापासून पण डिशेस केले जातात. बरेच सारे कोकणामध्ये फॅक्टरी पण असतात. म्हणजे तुम्ही टाकाऊतून टिकाऊ वस्तू पण तुम्ही उपयोगी करू शकताय आणि त्याच्यावरती मार्केट करून तुम्ही सेल करू शकताय. फक्त तुमची ताकद हवी हे सगळं करण्याची, ह्या प्रोजेक्टची. या ठिकाणी बघा मित्रांनो, ह्या फणसाचा झाड असा आणि ह्याच्यावरती ही काळी मिरी चढवली असा आणि ही खूप उंच वरती गेलेली असा. पण ही आता काढायची कशी आमकाच माहिती नाही. इथे पण बघा, ह्या वटाचा झाड असा. वटा झाडाची माहिती मी तुमका देईन लवकरच, गेल्या वर्षी दिलेलं आहे. ह्याचा आंबट लोणचा वगैरे केला जाता. जास्त करून हे गुजरातमध्ये सेल होतात. हे बघा, इथे पण काळी मिरी लागलेली असतात. हे बघा, हे फक्त काढूचे बांधे, कारण झाड उंच गेला खूप. इथे पण ह्या आंब्याच्या झाडावरती चढलेली असं बघा. इथे पण लागली आहेत काळी मिरी. हे आमचा सगळा सुपारीचा कुळागर. हे सगळे बाबाने सुपारी लावलेले, पण हे आता हे सुपारी चांगल्या प्रकारे लागतात. हो बघा, नामलो इलो बघा, झोळगो इलो हो बघा. हे नामल्या, नाम्या झोळून इलो हो बघा. हे ॲक्च्युली सुपारी जी असा ना, ही मंगला सुपारीची जात असा ही बघा. आणि हे खूप मोठे सुपारी लागतात. ह्या सगळा सुपारीचा कुळागर असा आमचा. इथे बघा, हे काही सुपारी पण मिळाले. हे बघा, ही मोठी जात आहे सुपारीची. आणि इथे बघा, ही काळी मिरी आपणाक एवढी मिळालीत. खालून जेवढी मिळाली तेवढी काढलंय, अजून काढूची बाकी असत. आणि हो बघा, इलो झोळगो इलो हो बघा माझ्या बाजूक. हो सकाळपासून फिरता, एका बांधूक गेलंय ना तर बांधून घेणार नाही. आणि सगळे जास्वंदी आमचे ना काल यांच्यानी खाऊन टाकले. हो बघा, हो असं असं करू बघता बघता उडी अंगावर मारायचे फक्त, म्हणजे माका खेळ आहे फक्त. सगळे जास्वंदी काल वानरांनी खाऊन टाकले, पूर्णपणे सफाराम करून टाकले नाही, एक पण फुल नाही. ती कशी तरी आता दोन फुल हाडे ते गावली माका देवाच्या पूजेसाठी. असलो ह्यो झोळगो असा एक नंबरचो. नामलो नामलो त्याच्या लाड करतो, पण काय उपयोगाचो काय नाही हो. फक्त घराकडे खाव घेता, खाता खाता आणि अख्खो गाव झोळूक जाता फक्त.
आमच्या कणाक लावलेला, ह्याच्यावरती असे पाय देवीत देवीत वर चढून जायचं आणि ती काढायची, असं होती. पण आता कणाक असा खरा, पण आता कोणतरी माणूस बघूचो लागतलो हे काढण्यासाठी. माणसाक 500 रुपये मजुरी देऊक आता पण परवडणार नाही कोकणामध्ये, म्हणान माका ही स्वतःच काढूचे लागतात काळी मिरी. ॲक्च्युली सकाळचा काम करूक मजा येता उन्हाच्या अगोदर. कोकणातले लोक काय करतात, एकच व्यक्ती घरी राहता, जी जेवण करणारी जी घरातली स्त्री असा ती, बाकीची लोक सगळे शेतार जातात आणि सकाळच्या वेळी कामा करून यायची घराकडे आणि 10 वाजता घमेलभर पेज जेवायची. अशी आमच्या मालवणामध्ये, आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात ही पद्धत असा. इथे ह्या झाड बघा, अन्नपूर्णाचं झाड असं आहे बघा. तर ह्या झाडाचा ना, ह्याचे पाती तुम्ही जर जेवण करते वेळी जर तुम्ही भातामध्ये टाकलेत तर पूर्णपणे बासमती राईस सारखं वास येता. हे का ही झाडा काय माहिती आहे, एकदा लावली ना तर ती खूप माजतात, वाढत वाढत जातात. कुठल्या तरी किड्याचा आतमध्ये घरटा असा आहे बघा, अंड घातल्यान त्याने. ही माजत जातात खूप, त्यामुळे आम्ही ही सगळी तोडून टाकतो. इथे बघा, एकच झाड लावलेला, आता किती झाडा झाली बघा. ही बघा, 10-12 झाडा झाली. हे बघा, ह्या माडाक मी आत्ता सगळी लटकान काढलंय. माडार गेली सगळी काळी मिरी, पण ती काय गावनत नाही. या ठिकाणी पूर्णपणे बघा खाली जमिनीवर पसारलीत. पण ही जमिनीवरची काळी मिरी आपण जर तोडली ना तर ही वरची काळी मिरी लागाची कमी जातली, कारण ते वेल एकमेकाक कनेक्टेड असतात आणि त्याका पोषण पण जाता. त्यामुळे खालची जमिनीवरती पसरलेली काळी मिरी सहसा तोडायची नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, अशा प्रकारे ही एवढी काळी मिरी आपण काढलेली असत. तर ही काळी मिरी सुकवल्यावरती जवळजवळ 2 किलो होतली अंदाजे, म्हणजे 300-350 रुपये दरप्रमाणे जर आपण बघितलं तर एक 600 रुपयाचे काळी मिरी मी आज काढली, फक्त 1 ते 1.5 तासामध्ये ही काढलेली असत. तर मित्रांनो, आपण आता फायनल कॉलवर येऊया. आपली ही काढून झालेली असत काळी मिरी. तर आता ही काळी मिरी प्रोसेस कशी करायची ही मी तुमका सांगतोय. तर ही काळी मिरी काढल्यानंतर अगदी थोडासा गरम पाणी तयार करायचं, अगदी उकळता पण नाही, गरम पाणी करायचं आणि ही त्याच्यामध्ये काळी मिरी टाकायची. ही काळी मिरी टाकून आतमध्ये चुलीवर ठेवून काय काय लोक उकळतात, तर तशी उकळूची नसतात. तर फक्त गरम पाण्यामध्ये कडक पाणी करायचं गरम आणि त्याच्यामध्ये ही टाकायची आणि लगेच वाळून घ्यायची आणि ही आपल्या गोणीवर किंवा कागदावरती सुकत घालायची आणि अगदी कडक सुकल्यावरती ही याच्या ह्या देठापासून काढूची असतात, ही पूर्णपणे काढून घेऊची असतात. आणि तुम्ही आता उकळल्यावरती पण काढलात तरी चालता, आधी काढली तरी पण चालता. आणि नंतर ही कडक सुकवल्यावरती तुम्ही पॅक करून तुमच्या मसाल्यासाठी पण वापरू शकताय. ह्याची पण टेस्ट खूप चांगली असतात, तिखट पण बऱ्यापैकी असतात. पण माका माहिती नाही ह्या गावठी मिरयांका भाव मार्केटमध्ये का असता म्हणान. आम्ही ही मसाल्यामध्ये वापरतो दरवर्षी. आणि काही लोक एका थोडाफार तेल पण लावतात. मी बघितलंय काही लोक असं खोबरेल तेल किंवा नारळाचं तेल वगैरे लावून पण ठेवतात, म्हणजे वार्षिक जर टिकवची असतील तर लावून ठेवतात. आणि जर तुमका विकूची तर लगेच डायरेक्टली ही सुकवायची कडक आणि बाजारात नेऊन विकायची. तर आम्ही दरवर्षी तसंच करतो, 10-15 किलो विकतो. पण आता हल्ली आम्ही थोडीफार तोडून टाकली, कारण ह्यांचा रान खूप माजत जाता. तर ह्याची तुमका लागवड जर करूची असत, जून जुलैमध्ये तुम्ही करू शकता ह्या झाडांची लागवड. तर जून जुलैमध्ये बरेच काळी मिरीच्या झाडांका आमच्याकडे फुटवे फुटतात, पाळा फुटतात. तुम्ही जर कधी इलात कोण इकडे तर एक 10-15 झाडं घेऊन जा आणि ती सुपारीच्या झाडांच्या खाली लावा आणि प्रयत्न करा. ह्यांका पाणी जास्त चालणार नाही, पाण्याच्या ठिकाणी लावायची नाही, म्हणजे ही कुसान जातली. तर त्याका अशी सुकी जागा लागता आणि थंड हवामान लागता, त्या हवामानामध्ये लागतात. तर हे कोकणामध्ये नक्की प्रयत्न करा, हे छोटे मोठे जोडधंदे करा. 2-3 हजार रुपये का असेना, 5,000 रुपये का असेना किंवा 1000 रुपये का असेना, पण ही आपल्या घरची मेहनत असा, हे घरचे मेहनतीचे पैसे असतात. तर असे छोटे मोठे उद्योग, सुपारी, हे काळी मिरी, अजून पण बारीक सारीक उद्योग मी तुमका असत, हे सगळे मी तुमका सांगत जाईन काय असत. तर हे माझ्यासोबत करा, कारण आता मुंबईची नोकरी सोडल्यावर मी पण गावाकडे गेलोय आणि गावी मी काम करतोय, इन्कम पण चांगला असा. पण याच्यासोबत हे छोटे छोटे आपले जे घरचे जोडधंदे असत हे कधी सोडू नका, कारण तुमची नोकरी कधी जाईल सांगाक येत नाही, शेवटी गावाकच येऊचा असा. त्यामुळे हे छोटे मोठे जोडधंदे हे सोबत करा. काळी मिरी, सुपारी, नारळ ह्याची लागवड करा. तर अजून काही प्रश्न असेल तर खाली विचारा, माका जेवढी उत्तरं माहिती होती तेवढी मी तुमका सांगेन, कारण ह्याच्या उत्पादनाबद्दल माकाही जास्त काही सखोल माहिती नाही. जेवढी माका माहिती होती, माझे आईबाबा करतात, ती मी तुमका सांगितलेली असा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.